पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोळाव्या रोजगार मेळाव्याअंतर्गत देशभरातल्या एकावन्न हजारांहून अधिक तरुणांना आज वितरित केली जाणार नियुक्तीपत्र. अहमदाबाद विमान दुर्घटनेला विमानाच्या दोन्ही इंजिनांसाठी होणारा इंधन पुरवठा बंद होणं महत्त्वाचं कारण असल्याचं या प्रकरणाच्या प्राथमिक चौकशीत निष्पन्न. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोकडून मराठा लष्करी भूप्रदेश म्हणून मानांकन. महाराष्ट्रातील अकरा तसंच तामिळनाडूतील जिंजी किल्ल्याचा जागतिक वारसा स्थळांचा दर्जा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून कौतुक, तर महाराष्ट्राच्या समृद्ध इतिहासाला जागतिक पटलावर मानाचं स्थान मिळणं हा अभिमानाचा क्षण असल्याची भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून व्यक्त. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक विधान परिषदेतही मंजूर. विधानसभेत विधेयकाला पाठिंबा दिल्यानंतर परिषदेत मात्र महाविकास आघाडीची विरोधाची भूमिका. राज्यातले साडेतीन हजारांहून अधिक अनधिकृत भोंगे उतरवण्यात आले असून यापुढे असे भोंगे लागल्यास प्रभारी पोलीस अधिकाऱ्याला जबाबदार धरलं जाईल, मुख्यमंत्री. देशांतर्गत विमानसेवा गुंतवणुकीचं आकर्षण असल्याचं सांगत राज्यात लवकरच तीस जिल्ह्यांपर्यंत विमानसेवेचा विस्तार करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. लॉर्ड्स मैदानावर सुरू असलेल्या भारताविरुद्धच्या तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात इंग्लंडच्या पहिल्या डावातल्या तीनशे सत्त्याऐंशी धावांचा पाठलाग करताना भारताची अडखळत सुरुवात. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीत विजेतेपदासाठी उद्या स्पेनचा कार्लोस अल्कराज आणि इटलीचा यानिक